अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की ने हा हो पण मग मग आता हा जो रिक्षा सिरियस आहे कुठच्या ना तर म्हणा की गौतमी म्हणतो नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होतो का गुट ड्राईव्ह करत होतो तो जो कोण ड्राईव्ह करत होतो त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बर मग तो कुठे येतो मग ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकी नाही तिला कुठलीच द्या की तुमच्या मग बरा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी समोरून बसली आहे तर तिला काय म्हणा तू पाटील वगैरे तू म्हण त्यांचा खर्च तरी कर तुम्ही लक्ष घाला तुम्ही लक्ष द्या Open dinner.